सरकारने घेतला मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ, एवढ्या रुपयाने वाढणार पगार, जाणून घ्या संपूर्ण माहिती. चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी जुलै महिना हा विशेष महत्त्वाचा असतो. यावर्षी तर हा महिना अधिकच खास ठरण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारकडून अनेक बातमी येण्याची अपेक्षा आहे. केवळ महागाई भत्त्यातच नव्हे तर मूळ वेतनातही वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मूळ वेतनात वाढ. सध्याच्या परिस्थितीत कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये आहे. मात्र नव्या घोषणेनुसार हे वेतन सव्वीस हजार रुपयापर्यंत वाढविण्यात येण्याची अपेक्षा आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. पगारावरील परिणाम. उदाहरणादाखल जर एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार पन्नास हजार रुपये असेल तर महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ झाल्यामुळे त्याचा पगार दोन हजार रुपयांनी वाढेल. म्हणजे वर्षाला त्याला चोवीस हजार रुपये जास्त मिळतील. त्याचप्रमाणे ज्या कर्मचाऱ्यांचा पगार सत्तर हजार रुपये आहे त्यांना दरमहा अठ्ठावीस हजार रुपये अधिक मिळू लागतील. औपचारिक घोषणेची प्रतीक्षा. मात्र अद्याप या बाबतीत कोणतीही औपचारिक घोषणा करण्यात आलेली नाही. निवडणुकीच्या कारणामुळे ही घोषणा उशिरा झाली असावी, परंतु सरकारी सूत्रांच्या माहितीनुसार याबाबतची फाईल तयार आहे. फक्त औपचारिक घोषणेची प्रतीक्षा आहे.